नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपलं ओवले बिंजोडमध्ये बकासूरसुद्धा आलेला आहे. सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर बिंजोड ओवळे मैदानासाठी सज्ज झालेला आहे. बघू शकताय प्रदीप. बकासूर नक्कीच आज धमाका बघायला मिळेल तुम्हाला, बघू शकता. आणि मित्रांनो, साईडलाच मोठा सोन्या आहे, तुम्हाला दाखवतो मोठा सोन्या. हे बघा, मोठा सोन्या, 10-10 सरकार. हा आपला सर्वांचा लाडका मुंबईचा बादशाह मोठा सोन्या 50-50 आजच्या ओवळे बिंजोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. बघू शकताय, रुबाब मजबूत आहे एकदम. नक्कीच आज धमाका तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवर असेच ॲक्टिव्ह राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.